नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील काँग्रेसमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून गोपनीय बैठकीचं आयोजन, नाराजी दूर करण्याचे प्रयत्न सुरू. जत तालुक्यातील काँग्रेसमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुफळी पडणार की काय असं चर्चेला उधाण आले असल्याची बातमी प्रसिद्ध होताच तातडीनं काँग्रेस पक्षामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. काँग्रेस पक्षातील वरिष्ठ जाणते नेते म्हणून ओळखले जाणारे अप्पाराया बिराजदार यांच्या शिष्टमंडळाकडून नाराज असणाऱ्यांच्या मनधरणीचं काम करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं समजतंय. तर याबाबत तातडीनं गोपनीय बैठकीचं सत्र सुरू झालंय. याबाबत अधिक माहिती अशी की काँग्रेसला सोडचिठ्ठी देत 8 ते 10 पदाधिकाऱ्यांसह नेते मंडळी नाराज असल्याचे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. दरम्यान जत तालुक्यातील काँग्रेस पक्षामध्ये गेल्या लोकसभा निवडणूक प्रचाराच्या मुद्द्यावरून बराच वेळा वाद उफाळून आला होता. यावेळी लोकसभा निवडणुकीच्या वेळी जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील व विक्रमसिंह सावंत फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज निकम यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते पक्षाचे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा प्रचार करणार नसल्याचं उघड जाहीर करून आपली नाराजी व्यक्त केली होती. मात्र आता पुन्हा वेगळी चूल मांडत असल्याचं चित्र निर्माण झालंय. यावरून जत तालुक्यातील प्रत्येक जिल्हा परिषद गटातील प्रमुख नाराज पदाधिकाऱ्यांना एकत्र करून एक दबाव तयार करण्यात आलाय. तसेच काँग्रेस पक्षाकडून यापुढील रणनीती ठरवण्यासाठी गोपनीय पद्धतीने बैठकांवर बैठका सत्र सुरू झाले. यामधूनच जिल्हा बँकेचे संचालक पदाचा राजीनाम्याचे राजकीय घडामोडी घडल्याचं प्रमुख कारण असल्याचं चर्चा सुरू आहे. याबरोबरच जर बँकेचे राजीनामा नाट्य असेल तर जत तालुक्यातील बाकीचे काँग्रेस नेते मंडळी कोणत्या कारणास्तव नाराज आहेत हे समजानासं झालंय. प्रत्येक निवडणुकीत संकटमोचन म्हणून ज्यांची ओळख आहे ते अप्पाराया बिराजदार हे यामधून कसे मार्ग काढतात हे आगामी काही दिवसात दिसून येईल. तर नाराज असलेल्या मंडळींची नाराजी दूर झाली आहे तर आगामी निवडणूक काँग्रेस पक्षाला फायदेशीर ठरणार असल्याचं चर्चा सुरू आहे. याउलट काँग्रेसमध्ये कशा प्रकारे फोडाफोडी केल्यानंतर आपल्याला फायदेशीर ठरेल याबाबत विरोधक आखणी करत असल्याचं समजतंय.